कधी अचानक गोड खावंसं वाटत असेल आणि आपल्या घरी काही गोड बनवलेलं नसेल तर झटपट बनवा ही रेसिपी. खूप सोपी पण चवीला तशीच चविष्ट. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण मोतीचूरचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. त्याच्यासाठी बघा इथे मी बेसन घेतलेलं आहे. ही रेसिपी खूपच सोपी आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर इथे बेसन घेतलेलं आहे, बेसन अंदाजे पावभर घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने इथे घेऊ शकता. आता याच्यामध्ये घालायचं आहे पाणी आणि पाणी घातल्यानंतर आपल्याला चमच्याने छान असा मिक्स करून याचा एक घोळ तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघा, ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला हे बेसन छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व याचं एक सारण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघा छान असं आपल्या बेसनाचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण हे एका साईडने ठेवून देऊया. कधीकधी आपल्याला अचानक गोड खावंसं वाटतं आणि जर आपल्या घरी गोड काही बनवलेलं नसेल तर तेव्हा आपण ही झटपट अशी रेसिपी नक्कीच बनवू शकतो. आता आपण गॅसवर ठेवून घेऊया कढई. कढई इथे आपल्याला गॅसवर गरम करायला ठेवायची आहे. नंतर आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये तेल. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि गरम झाल्यानंतर जे आपण बेसनाचं सारण इथे तयार केलेलं होतं ते सारण आपल्याला या प्रकारे एका किसणीवर घालून घ्यायचं आहे. आता आपण अशा प्रकारे किसणीवरही घालू शकतो किंवा आपल्याकडे असलेली जी चाळणी आहे त्याचासुद्धा इथे वापर करू शकतो किंवा जो झारा असते तेही इथे वापरू शकतो. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला किसणीवरून जे बेसन आहे ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आपण जे बेसन याच्यामध्ये टाकलेलं आहे ते आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. बेसनाचे एक प्रकारचे छोटे छोटे भजे आपण तळून घेत आहे. तर आता बघू शकता या प्रकारे आपल्याला हे तळल्यानंतर काढून घ्यायचं आहे. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी या चॅनलवरती रेसिपीज तशा किचन टिप्ससुद्धा घेऊन येत असते. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलंच तसेच बेल आयकॉनची बटन जर प्रेस केली तर मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सर्वात आधी माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणखी जे आपले बेसन राहिलेलं आहे त्या बेसनाचं आपण या प्रकारे आणखी छोट्या छोट्या बुंद्या किंवा छोटे छोटे भजे आपण अशा प्रकारे काढून घेऊया. आजचा जो पदार्थ आहे तो चवीला खूप असा चविष्ट बनणार आहे, म्हणून तुम्ही नक्की आजचा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण पहा. तर इथे बघा या प्रकारे आपण पूर्णतः भजी याच्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि आता आपण याला अशा प्रकारे तळूनसुद्धा घेऊया. छान असा खमंग होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे.
इथे आपलं जे बेसन आहे ते छान असं तळून झालेलं आहे. तर इथे बघा, आता आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवायचं आहे. थंड होईपर्यंत आपण एकीकडे पाक करून घेऊया. पाक करण्यासाठी एकीकडे आपण एक पातेलं गॅसवर ठेवून घेऊया व त्याच्यात अर्धा ग्लास पाणी घालूया. अर्धा ग्लास पाण्याला छान आपल्याला उकळी फुटू द्यायची आहे आणि उकळी फुटल्यानंतर इथे पावभर आपल्याला साखर याच्यामध्ये घालायची आहे. पावभर आपण बेसन घेतलं होतं आणि त्याच्या हिशोबाने आपण पावभर इथे साखर घेतलेली आहे. आता थोडा जो आपला जिलेबी कलर असतो तो कलर आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हा जो पाक आहे तो छान असा दोन तारी आपल्याला इथे होऊ द्यायचा आहे. आपल्याला इथे एकदम पातळ नाही व एकदम घट्टही नाही, मध्यम असा पाक इथे हवा आहे. आता आपण हा पाक छान असा होऊ देऊया. आज जे मी मोतीचूरचे लाडू दाखवत आहे हे लाडू अशा प्रकारे तुम्ही कधी केले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता आपले जे भजे होते ते छान असे थंडे झालेले आहे. आता आपण याला छान असे मिक्सरमधून फिरवून घेऊया. एकदम बारीकही नाही व एकदम जाडही नाही, मध्यम असं आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे आपण मिक्सरच्या पॉटमध्ये सगळं घालून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याला फिरवून घेऊया. फिरवल्यानंतर जे आपण बारीक सारण केलेलं आहे ते अशा प्रकारे काढून घेऊया. आणखी थोडं राहिलेलं आहे ते सुद्धा आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आणि इथे बघू शकता आपलं जे लाडवाचं सारण आहे ते मिक्सरला फिरून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी टरबूज बी घालणार आहे, तसेच दोन ते तीन काजू बदामीच्या बिया व विलायची एकत्र मी बारीक करून घेतलेली आहे ते सुद्धा मी याच्यात घालून घेणार आहे. तर जर काजू बदाम नसेल तरी चालते, फक्त विलायची व आपल्याला टरबूजाच्या बी जे आहे ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जर काजू बदाम घातले तर हे लाडू खूपच चवीला चविष्ट बनतात, असेल तर नक्की घाला. तर आता आपल्याला हे जे लाडवाचं सारण आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तत्पूर्वी आपण आपला पाक झाला का ते पाहूया. तर दोन तारी पाक आपला तयार आहे. आता हे सगळं मिक्स करून याच्यामध्ये आपण पाक घालून घेऊया. अशा प्रकारे हाताने आपल्याला हे सगळं आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे. काही जाडं वाटत असेल तर ते सुद्धा आपण याच्यात बारीक करू शकतो. आता बघा आपल्याला जो पाक आहे तो सुद्धा याच्यामध्ये घालून घेऊया. लाडवाच्या सारणामध्ये पाक घातल्यानंतर आता आपल्याला हे सारण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाक टाकताना एक काळजी घ्यायची, एकदम आपल्याला पाक टाकून घ्यायचा नाही, तर थोडा थोडा पाक टाकायचा, जेणेकरून जेवढं या सारणाला लागेल तेवढाच पाक आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला हे सग जेवढं सारण आहे ते चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आता आपल्याला हे अर्धा तासासाठी थंड व्हायला ठेवायचं आहे, जेणेकरून आपला जो पाक आहे तो आपले जे लाडवाचं सारण आहे त्याच्यामध्ये छान असा पाक मुरले जाईल व आपले जे लाडू आहे ते चवीला खूप असे चविष्ट बनतील. तर इथे बघू शकता अर्धा तास झालेला आहे आणि आपला जो पाक आहे तो या सारणामध्ये छान असा मुरलेला आहे. कोणत्याही लाडवाचा जेव्हा आपण सारण बनवतो त्याच्यामध्ये जेवढा पाक मुरला जाईल तेवढेच आपले लाडू चवीला चविष्ट बनतात. आणि या सारणाचे आपण लाडू वळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता खूप असे कठीण वाटणारे मोतीचूरचे लाडू आपण अगदी सोप्या पद्धतीने आज बनवलेले आहे. बिलकुल मोतीचूरचे लाडू ज्या जसे चवीला बनतात तसेच हे लाडूसुद्धा बनतात. नक्की ट्राय करा. आणि इथे आता आपण पूर्ण जे लाडू आहे ते वळून घेऊया. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपले लाडू तयार झाले आहे. अगदी तोच कलर आणि सेम टू सेम मोतीचूरचेच लाडू इथे बनलेले आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.